आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या दिशेने मुंबईकडे जाणाऱ्या स्कार्पिओ वाहनाला मुंबई आग्रा महामार्गावरील वाडीव्हरे जवळ प्रणाम हॉटेल भागात अपघात झाला. अचानक टायर फुटल्याने हे वाहन उलटून अपघातग्रस्त झाले. आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पहाटे साडेसहा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. एम एच अठरा डब्ल्यू अठ्ठावन्न पंचावन्न असा अपघातग्रस्त वाहनाचा क्रमांक आहे. या अपघातात वसीम लतीफ बागवान वय चौतीस, अहमद रजा वय अठरा, शमशेर रजा वय चाळीस, इसरार अहमद शेख हाफिज वय अठ्ठेचाळीस, बदरुन निसा वय पंचेचाळीस, जमील भानू वय बेचाळीस, इकरा शेख सतरा, फरहान शेख चौदा, आरिफ शेख अकरा असे दहा जण जखमी झाले आहेत. नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धाम मोफत रुग्णवाहिने वाहिकेने समयसूचकतेने अपघातस्थळी होऊन सर्व जखमींना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. सुदैवाने सर्वांचे प्राण वाचले. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.